घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकाच वेळी महास्वच्छता अभियानाचे आयोजन मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या अभियानाचा शुभारंभ मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या हस्ते पडेल येथे दीपप्रज्वलन व संत गाडगेबाबा व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाले. यावेळी गटविकास अधिकारी देवगड अरुण चव्हाण, सहाय्यक गटविकास अधिकारी विनायक पाटील, पडेल सरपंच भूषण पोकळे, उपसरपंच विश्वनाथ पडेलकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच दीक्षित व मुळम, कक्ष अधिकारी संतोष बिर्जे, कृषी अधिकारी दिगंबर खराडे, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत दीपक तेंडुलकर, विस्तार अधिकारी शिक्षण श्रीरंग काळे, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील बोडस व सर्व सदस्य, जिल्हा कार्यक्रम समन्वयक पाणी व स्वच्छता विभाग संतोष पाटील, जिल्हा तज्ज्ञ मार्गदर्शक प्रवीण कानकेकर, संदीप पवार, नंदू माहुरे, पर्यवेक्षिका प्रियांका लाड, तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, बचत गट महिला प्रतिनिधी, शिक्षक, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, आशा व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी पडेल येथील शाळा, हायस्कूल, प्राथमिक आरोग्य केंद्राला भेटी देत मार्गदर्शन केले. लोकसहभागातून महास्वच्छता अभियानाला मिळालेला प्रतिसाद कौतुकास्पद असून पडेलगावच्या नियोजनाचे कौतुक केले. या अभियानानिमित्त पडेल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांनी स्वच्छतेबाबत जनजागृती रॅली काढत सर्वांचे लक्ष वेधले. तसेच यावेळी स्वच्छता अभियानही राबवण्यात आले. या महास्वच्छता मोहिमेत अंतर्गत देवगड तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयात परिसर स्वच्छता व कार्यालयीन कागदपत्रांचे वर्गीकरण करणे, अधिकारी व कर्मचारी यांचे टेबल व कपाटे नीटनेटके करणे, फलक लावणे, रंगरंगोटी करणे अशी कामे, तसेच शाळांमध्ये वर्गखोल्या आणि परिसराची साफसफाई करणे, तसेच आरोग्य केंद्रामध्ये परिसर स्वच्छता अभियान राबवण्यात आले.
महात्मा गांधींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते, त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबत एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पनाही होती. महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.